धुळे तालुकाना बाळापूर गावमा पारोडा चौफुलीले जात असताना ततला बाळापूरना रहिवासी कैलास एकनाथ मराठे या अ, मंगळवार म्हणजे दिवाळी लक्ष्मीपूजना दिन या घर चालना होतात. तर त्यासले पारोडा चौफुलीवर दोन लुटमारसनी आडाईसन त्यासना पायी पैसा हिसकाईसन त्यासनावर चाकू चाकू थाईन मारहाण करी व त्यासले गंभीर जखमी करीसन त्या पयाना प्रयत्न करा. त्यासना मग काही नागरिकसनी त्या चोरसले धराना प्रयत्न करा. त्यासना मग एक जणले धरीसन पोलिसना ताबामध्ये आणि एक जण पै जायले. तर तसंच की आते अ, धुळे चौफुली या ठिकाणी अ, तो बाहेरना हायवेपणामुळे या ठिकाणी न जे अ, गाड्या जावाना कमी होई ग्यात म्हणीसन या ठिकाणी चोरीना घटना, लुटमारना घटना वाढी ग्यात, म्हणजे त्या कोणीच राहत नाही म्हणीसन. म्हणीसन बाळापूरवालासनी गावालासनी अशी मागणी आहे की या चौफुलीवर अ, पोलीस बंदोबस्त रातभर ठेवायला पाहिजे, जेणेकरून कोणताही अ, माणूस सुखरूप होऊ या- येवजाव करी, अशी अ, न- निवेदन धुळं अ, उपविभाग पोलीस स्टेशनले त्यासनी दिनं. यासले चाकू लागेल रायसन त्यासले अ, धुळाना मोठा शुल्मा ॲडमिट करेले तर त्यासनावर अ, रातले न रातले दोन वेळा ऑपरेशन होईन. कैलास मराठे याची तब्येत एकदम सिरियस से. तर गाववालासनी अ, पोलीस साहेब असले अ, निवेदनमा असं म्हणेले की त्या ज्या अ, चोर आहेत त्यासले अ, वाढीव कलम लायसन कठोर त्यासनावर सजा व्हायला पाहिजे आणि फागणं बाळापूरना चौफुलीना जो रस्ता आहे त्यांनावर रातभर पोलीस पारा क- अ, बंदोबस्तले ठेवायला पाहिजे. त्यांनासाठी पूर्ण फागणं गाव, बाळापूर गाव तटे अ, यल होतात. बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, Dhule.
चालू कर. आज अ, पोलीस अ, अधीक्षक साहेबांना आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या पारोळा चौफुलीवर जो लुटमारीच्या प्रकारामध्ये जीवितहानीचा प्रयत्न झाला होता, त्या संदर्भामध्ये आज आम्ही साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो. एस पी साहेब नव्हते, पण मग आज त्यांनी सांगितलं की बा तुम्ही डी वाय एस पींना निवेदन द्या आणि त्याद्वारे लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची अशी होती की संध्याकाळच्या वेळेस आता हायवे बायपास तिकडचा चालू झाल्यामुळे तिथं चौफुली जी पारोळा चौफुली ती निर्मनुष्य होऊन जाते आणि मग तिथं रात्रीच्या वेळेस कोणी नसतं. मग त्यासाठी आम्ही गस्तीला आणि एक परमनंट पोलीस कॉन्स्टेबल तिथे म्हणजे संध्याकाळी सात वाजेपासनं तर रात्री जवळपास बारा एक वाजेपर्यंत जोपर्यंत लोकांचा जास्त करून येण्या जाण्याचा वावर असतो अशा कालखंडामध्ये त्यांनी आता आम्हाला ॲग्री केलेलं आहे आणि आजपासूनच तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल चोवीस आपलं कायमस्वरूपी तिथं संध्याकाळच्या ड्युटीला कायम राहील तिथे आणि यापुढे अशी घटना होणार नाही याची त्यांनी दक्षता घेण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आज संपूर्ण बाळापूर, फागणं, पंचक्रोशीतले सगळे लोकांनी मिळून आज साहेबांना निवेदन दिलेलं आहे. लवकरच त्याच्यावर अ, कारवाई सुरू होईल. धन्यवाद.